लाडके उमेदवार, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार कपिल पाटील साहेबांना प्रचंड प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा. कपिल पाटील साहेबांना प्रचंड प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा.
विजय करा अशी तुम्हाला आग्रहाची विनंती करीत आहोत. आपल्या सर्वांना विनंती आहे की वीस मे रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये कपिल मोरेश्वर पाटील साहेब यांना प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. आपली निशाणी आहे कमळ. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की बाजूला उभं राहायचं नाही, इथे कॉर्नर सभा होणार आहे. साहेब दोन मिनिटं बोलणार आहेत. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी मैदानात उभं राहायचं आहे. आजूबाजूला कोणी उभं राहायचं नाही, या ठिकाणी मैदानात उभं राहा. आता समोर उभे राहा सर्वांनी. या साईडला सगळ्यांनी. इकडे या सगळे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपल्या रथासमोर आता साहेबांचं मनोगत व्यक्त होणार आहे. आपण सर्वांनी रथासमोरील
मतदान करावं.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की रथासमोर सगळ्यांनी या, रथासमोर इकडे पाठीमागे उभं राहू नका, सगळ्यांनी पुढे व्हा, सगळ्यांनी पुढे व्हा, पुढे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण रथासमोर सगळ्यांनी जायचंय.
मदत करी गरिबांचा कैवारी पडत बालो
हॅलो हॅलो, माईक बंद करा.
मतदान करावं.
भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार कपिल मोरेश्वर पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ आज कीन्हवली शहरामध्ये रॅली आली आहे. आपण सर्वजण जमला आहात, त्या त्यानिमित्ताने साहेब आपल्याशी हितगुज साधणार आहे. तत्पूर्वी आपल्या शहापूर मतदारसंघाचे आमदार, लाडके आमदार, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दौलतजी दरोडा साहेब आपल्याशी बोलणार आहेत. पण तत्पूर्वी मी काही घोषणा देणार आहेत, तुम्ही त्या बोलायचे आहेत. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, कुणबी सेना, त्याचबरोबर आर पी I, Rasap, श्रमजीवी संघटना या सात पक्षांची आपली महायुती आहे आणि या महायुतीचे कपिल मोरेश्वर पाटील साहेब आपले लोकप्रिय उमेदवार आहेत. ते दोन वेळा या मतदारसंघातून प्रचंड मतांनी, एक वेळा सव्वा लाख मतांनी आणि एक वेळा एक लाख पस्तीस हजार मतांनी निवडून आले होते. आता दोन हजार चोवीस साली पुन्हा एकदा मोदी सरकार येणार आहे आणि या मोदी सरकारच्या मोदी सरकारच्या या लोकसभेमध्ये आपले कपिल पाटील पुन्हा भिवंडीचे खासदार व्हावेत अशी प्रत्येकाच्या मनोमनी इच्छा आहे. अब की बार चारसो बार, फिर एक फिर बार एक मोदी सरकार, अशा आपल्याला घोषणा द्यायच्या आहेत. पुन्हा एकदा मोदी सरकार, कपिल पाटील पुन्हा भिवंडीचे खासदार, पुन्हा एकदा मोदी सरकार, अब की बार चारसो पार, फिर एक बार मोदी सरकार. कपिल पाटील साहेब आगे बढ़ो, कपिल पाटील साहेब आगे बढ़ो. मोदी साहेबांनी आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये ओबीसीचा एक डायनामिक चेहरा म्हणून कपिल पाटील साहेबांकडे पाहिलं गेलं आणि आपल्याला दोन वर्षापूर्वी आपल्या मंत्रिमंडळामध्ये साहेबांना केंद्रीय पंचायत राज मंत्री म्हणून आपल्याला त्या ठिकाणी आपल्या ठाणे जिल्ह्याचं स्थान आपलं त्या ठिकाणी नमूद केलं. आणि जेव्हा साहेब राज्यमंत्री झाले होते त्यावेळेस साहेब पावसामध्ये जून जुलैमध्ये जन आशीर्वाद त्यांनी जन आशीर्वाद यात्रा काढली होती, तेव्हा किन्हवलीला साहेब पहिल्यांदा आले होते मुरबाड तालुक्यामधून आणि त्यावेळेस आपण अशीच या ठिकाणी गर्दी जमवली होती. देव आणि देश धर्माची निवडणूक आहे आणि ग्रामपंचायतच्या गटाराचं काम पण कपिल पाटील साहेबांनी करायचं का असा प्रश्न आपण विरोधकांना विचारला पाहिजे. ही निवडणूक देशाच्या संसदीय निवडणूक आहे आणि ती निवडणुकीप्रमाणे विरोधक वागत नाहीत आणि म्हणून त्यांना हा सवाल करण्याची गरज आहे. पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपले कपिल पाटील साहेब भिवंडी लोकसभेमधून गेले पाहिजेत. मोदी सरकार तर येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि अशा या मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये आपले साहेब जर नसतील तर आपल्याला कुठली कामांची अडचण होईल आणि याच उद्देशाने कपिल पाटील साहेब निवडून येणारच आहेत, शंकाही कुठल्याही मनामध्ये नाही. पण आपण सर्वांनी तत्पर राहिलं पाहिजे. आपल्या हातामध्ये आता चौदा दिवस आहेत आणि या चौदा दिवसामध्ये आपण डोळ्यामध्ये तेल घालून विरोधकांच्या प्रश्नांची उत्तरं देऊन आपण कपिल पाटील साहेबांच्या कमळ निशाणी समोर बटन दाबण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांना विनंती करायची आहे. यापूर्वी आपल्या
शहापूर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दौलत दरोडा साहेब या ठिकाणी बोलतील. पण तत्पूर्वी आपल्या स्टेजवर आपल्या कपिल पाटील साहेबांच्या पाठीशी गेले दोन हजार चौदा, एकोणीस आणि चोवीसला सुद्धा सावलीसारखे उभे असलेले आपल्या शिवसेनेचे उपनेते प्रकाशजी पाटील साहेब या ठिकाणी स्टेजवर आहेत. कुणबी सेनेचे प्रमुख विश्वनाथ पाटील साहेब या ठिकाणी स्टेजवर आहेत. त्याचबरोबर आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार दौलत दरोडा साहेब आहेत. त्याचबरोबर आपल्या भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते अशोकजी इरनाथ, त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मारुती दिरडे साहेब, शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, भारतीय जनता पार्टीचे तालुका प्रमुख भास्कर शेठ जाधव, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका प्रमुख साशे साहेब, तारमाळे मॅडम, मोरगे ताई या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. संचालक इकडे पुढे या रस्त्यावर जरा उभे राहू नका.
जरा ट्रॅफिक अडवू नका. चला इकडे, ट्रॅफिक जाऊ द्या. या इकडे, या अजून इकडे, रस्ता मोकळा करा.
उपस्थित सर्व जरा थोडं पुढे या.
चला रस्ता मोकळा करा. या आत या, आत या.
तो तो साऊंड ऐकायला येतो का?
चला आत या इकडे, रस्त्यावर उभे राहू नका रे बाबा. नो ट्रॅफिक जाऊ दे ना. बघा आपल्याला लोक ओरडणार की नाही ट्रॅफिक केली तर. चला या इकडे, आत आत या, आत या, आतून आत या. ही ब्राऊन गाडी जरा पुढे करा.
उपस्थित उपस्थित
ही ब्राऊन गाडी कोणाची आहे? ड्रायव्हर कुठे गेला? जरा पुढे करा बाबा. ए बाबा, ही कुठेच माता मध्ये जीप आणली अजून. तिकडे जाऊ दे पुढे, चल पुढे जाऊ दे,
ओके ओके ओके. उपस्थित सर्व किन्हवली विभागातील सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, आदरणीय देशाचे राज्यमंत्री कपिल मोरेश्वर पाटील यांच्या प्रचारार्थ आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. माझ्या अगोदर स्टेजवर जेवढी जेवढी लोक आहेत त्यांची सर्वांची नावं माझे सहकारी सुभाषजी हरड साहेब यांनी घेतलेले आहेत. त्याच्यामुळे त्याच्यावर वेळ न घालवता
जाऊ दे पुढे काढा, पुढे काढा गाडी ते, जाऊ दे पुढे.
आपली गाडी पुढे घे बाबा, ही कॅबिन हा, त्यामुळे त्याच्यात वेळ न घालवता या संपूर्ण जिल्हा परिषद किन्हवली आणि जिल्हा परिषद सो याचा लेखाजोखा जर मांडायचा म्हटला तर दोन तीन तास लागतील, परंतु मी एवढं काय बोलणार नाही, कारण या संपूर्ण किन्हवली विभागाने किन्हवली परिसर आणि किन्हवली गाव या सर्व विभागाचा विकास करण्यासाठी मी स्वतः आणि आदरणीय खासदार माननीय माननीय कपिलजी पाटील साहेब यांनी मेहनत घेतली. या संपूर्ण किन्हवली विभागामध्ये मी स्वतः पहिले किन्हवलीचं उदाहरण देतो. निवडणुकी काळामध्ये खासदार असतील, मी असेल, जे जे शब्द दिले ते ते शब्द पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलं. संपूर्ण किन्हवली अंतर्गत रस्ता मी नारळ फोडलेलं मी काम होणार म्हणजे होणार, ते संपूर्ण किन्हवली विभागाचा रस्ता डांबरीकरण कॉन्क्रिटीकरण होणार. हनुमान मंदिराला शेड पाहिजे होती ती दिली, शिवमंदिराला मन शेड पाहिजे होती ती दिली. आमच्या गोकुळनगर बांधवांचा आग्रह होता की गणपती मंदिराला शेड पाहिजे, तीही दिली. आमच्या मुसलमान बांधवांचा, आमच्या समाजाचा त्यांचा आग्रह होता, आम्हाला आमच्या कब्रस्तानासाठी जागा पाहिजे, निधी पाहिजे, त्यांना जवळजवळ चाळीस लाख रुपये दिले. समाज विकासाचे पैसे दिले, चिखलगावला पैसे दिले, मोहीपाड्याला पैसे दिले, सोगावला आमचे धानके असतील त्यांच्या गणपती मंदिराला पैसे दिले, सोगावचा रस्ता चांगला बनवला, किन्हवलीपासून तर कोचऱ्यापर्यंत रस्ता चांगला बनवला, किन्हवलीपासून तर कानडीपर्यंत रस्ता चांगला बनवला, किन्हवलीपासून तर सोचा रस्ता चांगला बनवला. आणि ही सगळी किमया महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री की ज्यांच्या आता अर्थ खात्याची चावी आहे ते अजितदादा पवार साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यामार्फत ही सर ही सगळी कामं झाली. आज तुम्ही कानव्याच्या इथं जो मठ पाहता असे अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी पर्यटन विकासाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी केलेले आहे. आपल्या विभागाचा कोणताही सुखदुःखाचा कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी होता, आपल्याला इकडे तिकडे जाण्याची गरज नाही. असे अनेक कामं महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आणि आदरणीय कपिल पाटील साहेब यांच्या माध्यमातून अनेक कामं या ठिकाणी आपण केलेले आहे. त्यामुळे हक्काने आम्ही मत मागायला आलोय. फिर एक बार, फिर एक बार, अब की बार, अब की बार, फिर एक बार कपिल पाटील खासदार, फिर एक बार, फिर एक बार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकप्रिय उमेदवार, परत एकदा पक्षांची नावं सांगतो की भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, कुणबी सेना, आर पी I, Rasap, श्रमजीवी संघटना या महायुतीचे लोकप्रिय उमेदवार कपिल मोरेश्वर पाटील साहेब आपल्याशी संवाद साधणार आहेत. त्याचबरोबर त्यांची निशाणी कमळ आहे. वीस मे ला निवडणूक आहे. आपापल्या बूथवर आपण जाऊन दक्ष राहून कमळ निशाणी समोरील बटन कसं दाबलं जाईल याकरता मतदारांना जनजागृती करायची आहे. रात्रीचा दिवस करून डोळ्यात तेल घालून आपल्या उमेदवाराला निवडून द्यायचं आहे. आपला उमेदवार उच्च शिक्षित आहे, आपला उमेदवार सुशिक्षित आहे, आपला उमेदवार कर्तव्यदक्ष आहे, आपला उमेदवार जाणकार आहे, आपला उमेदवार प्रशासनावर अंकुश असणार आहे, आपला उमेदवार बोलका आहे, ऑन the spot प्रश्न सोडवणार आहे, स्पीकर ऑन करून जनतेचे प्रश्न सोडवणारा एकमेव असा उमेदवार आहे. त्या उमेदवाराचं मनोगत या ठिकाणी आपल्याशी संवाद साधण्यासाठी कपिल मोरेश्वर पाटील साहेब आपल्यासाठी आपल्याशी संवाद साधतात.
कीन्हवली येथील प्रचार रॅलीच्या निमित्ताने प्रचार रॅलीच्या रथावर उपस्थित शिवसेनेचे उपनेते आदरणीय प्रकाश पाटील साहेब, कुणबी सेनेचे राज्याचे प्रमुख आदरणीय विश्वनाथ पाटील साहेब, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, ते या विधानसभेचे आमदार सन्माननीय दौलतजी दरोडा साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मारुती धिरडे, अशोक इरनक, प्रकाश वेखंडे, भास्कर जाधव, सुभाष हरड, मनोहर सासे, विनोद थोरात, हेमंत थोरात, कल्पना तारमारे, वामन गायकर, नंदू डोळे, अशोक सपाट, चोरगेताई, महेश पतंगराव, मोरगेताई, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, योगायोग कसा असतो बघा, हीच ती जागा आहे. या जागेवर मोदीजींनी ज्या वेळेला मला मंत्री केलं, जनआशीर्वाद यात्रा आली होती आणि त्यावेळेला तुम्ही लोक भर पावसामध्ये छत्र्या घेऊन इथंच उभे होते. माझ्या सन्मानासाठी नाही तर मोदीजींनी आपल्या ठाणे जिल्ह्याचा जो सन्मान केला त्या ठाणे जिल्ह्याच्या सन्मानासाठी मोदीजींना कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी उभे होते. आज पुन्हा तुम्ही इथेच उभे आहात. आज कशासाठी उभे आहात? मोदीजींनी तिसऱ्यांदा माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला तिसऱ्यांदा उमेदवारी दिली. म्हणून परत एकदा, त्यावेळेला पाऊस होता, आज तापतो ऊन आहे. या एवढ्या तापत्या उन्हामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने पुन्हा एकदा मोदीजींना धन्यवाद देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी उभे आहात. हा निश्चितपणाने योगायोग आहे. आणि म्हणून आमदारांनी या ठिकाणी सांगितलं की किती विकासाची कामं केली.
मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये दहा वर्षामध्ये जो विकास झालेला आहे, राज्यामध्ये आपलं सरकार आल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या, अजितदादांच्या आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये जो विकास सुरू आहे हा निश्चितपणाने डबल इंजिनचा विकास आपल्या महाराष्ट्राला उच्च स्थानावर नेण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. आणि म्हणून मला आपल्याला पुन्हा एकदा विनंती करायची आहे, दोनदा तुम्ही मला आशीर्वाद दिला, लोकसभेत पाठवलं आणि तुमची सेवा करण्याची संधी दिली. पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदीजींनी माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे. मोदीजींनी माझ्यावर विश्वास दाखवला, तुमच्या भरोश्यावर दाखवलेला आहे. त्या भारतीय जनता पार्टी सर्वे केल्याशिवाय उमेदवारी देत नाही आणि आपल्याला अनेक लोकांना फोन आले असतील, तुमच्या फोनच्यामुळे मला उमेदवारी मिळाली. आणि म्हणून मोदीजींनी ज्या विश्वासाने माझ्यावर मला ही जबाबदारी दिली, उमेदवारी दिली, तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी शहापूर तालुक्यामध्ये शहापूर शहरातून सुरू झालेली ही प्रचाराची रॅली खर्डी, कसारा, डोळखांब असं करत करत शेनवा आणि कीन्हवली, पुन्हा शेंद्रून आणि मग वाशिन, शेवटचा टप्पा वाशिनचा आहे. एवढा प्रचंड उत्साह. काल आम्ही वाड्यामध्ये होतो, आज शहापूरमध्ये आहोत. शहापूरमध्ये प्रचंड उत्साह आहे. शहापूरने प्रत्येक निवडणुकीत चांगली साथ दिली. पहिल्या निवडणुकीत शहापूरने चांगली मतं दिली, दुसऱ्या निवडणुकीत त्याच्यापेक्षा जास्त चांगली मतं दिली. आता मला विश्वास आहे, आपण सर्व नेते मंडळींनी संकल्प केलेला आहे की या निवडणुकीमध्ये मागच्या दोन निवडणुकींचा रेकॉर्ड ब्रेक करून शहापूरची जनता ही पुन्हा मला एकदा लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी सिंहाचा वाटा उचलणार आहे. विकासाच्या बाबतीत काय काय केले हे मला आपल्याला सांगायची गरज नाही, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. जो प्रश्न वाशिन आरोबीचा होता तो पन्नास वर्षापासून अनेक लोक खासदार झाले, त्यांनी नारळ फोडले, नारळाचं पाणी निघालं, पण आरोबी झाला नाही. आरोबी करण्यासाठी या देशामध्ये नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री व्हावं लागलं आणि म्हणून प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या आशीर्वादाने चौतीस कोटी रुपये खर्च करून पंचेचाळीस गावांना जो त्रास होत होता पावसाळ्यामध्ये, तो त्यांचा त्रास कमी करण्याचं काम ह्या आरोबीच्या माध्यमातून करण्याचं काम मला ते भाग्य लाभलं. मी स्वतःला भाग्यवान समजतो. आमच्या कलमगावचे सहकारी हे नेहमीच सांगतात की आम्हाला फार पाच सहा गावांना चौदा किलोमीटरचा वळसा घालून जावा लागतो, ते तिथेही आपण एकोणतीस कोटी रुपये मंजूर केले आणि कलमगावचा अंडरपास मंजूर झाला, त्याचं काम सुरू झालं. तुमचं तानशेतचं रेल्वे स्टेशन असेल, तुमचं दुसरं कुठलं स्टेशन आहे, उंबरमाळी, उंबरमाळीचं रेल्वे स्टेशन, यांना पूर्ण स्टेशनचा दर्जा देण्याचं काम मोदीजींच्या नेतृत्वातच झालेलं आहे.
हा हा रस्ता जो आपण बघतो हा राज्य सरकारच्या माध्यमातून एन यू टी हायरे हायब्रीडमध्ये हा रस्ता मंजूर करून चंद्रकांत दादांच्या आशीर्वादाने, देवेंद्रजींच्या आशीर्वादाने हा रस्ता झाला. आज ह्या रस्त्यावरच्या सुविधा आपण बघितल्यानंतर निश्चितपणाने आपल्याला अभिमान वाटेल असाच हा रस्ता. अशा अनेक कामं आपण केली. शहापूरपासून, मुरबाडपासून, मसा, कर्जत, खोपोली हा नवीन नॅशनल हायवे आपण मंजूर केला. पण आपण नॅशनल हायवे मंजूर करण्याचं काम केलं, काही लोकांनी त्याची वाट लावण्याचं काम केलं. आमच्या माता भगिनींच्या कपाळावरचं कुंसू कुंकू पुसलं गेलं. हे दुर्दैव आहे. निश्चितपणाने जर चांगल्या पद्धतीचं काम वेळेत केलं असतं तर कदाचित आमचे बांधव हे आज आपल्यामध्ये उपस्थित असते. पण दुर्भाग्य आहे. मला आपल्याला सांगायचं आहे की आपण एखादी जबाबदारी स्वीकारल्यानंतर ती जबाबदारी जबाबदारीनेच पार पाडली पाहिजे आणि ती होत नाही. आणि वर प्रश्न विचारायचा की दहा वर्षात काय केलं. अरे आम्ही दहा वर्षात जे केलं ना ते जर तुम्हाला लिहून दिलं तर एक तास मोजायला लागेल तुम्हाला, वाचायला ती चिठ्ठी एक तास लागेल. एवढा विकास या भिवंडी लोकसभा क्षेत्राचा आम्ही केलेला आहे. रेल्वेच्या सुविधा, अनेक सुविधा रेल्वेच्या मी आता मोजायला बसलो फार तुमच्या खडवलीपासून तर कसाऱ्यापर्यंत फार मोठ्या प्रमाणात रेल्वेचा निधी आणून प्रत्येक स्टेशनवर पंचवीस कोटी, तीस कोटी, दहा कोटी, कसाऱ्याला तर नव्वद कोटी रुपये आपण मंजूर करून आणले. तुमच्या वेलोलीचा अंडरपास एक तिथे गेट आहे, तो अंडरपासही आपण मंजूर केला. कल्याण तालुक्यातल्या खडवलीला फ्लायओव्हर मंजूर केला. असे अनेक गेट बंद करण्याचं काम आपल्या केंद्र सरकारच्या माध्यमातून मोदीजींच्या आशीर्वादाने आपण केलेलं आहे. आणि म्हणून अब की बार चार सौ पार असा नारा देताना आम्ही नवीन पद्धतीने आता त्याला अजून एक जोडलेला आहे, अब की बार चार सौ पार उसमें एक कपिल पाटील खासदार. आणि मला विश्वास आहे भिवंडी लोकसभा क्षेत्रातील जनता ही निश्चितपणाने तिसऱ्यांदा मला लोकसभेमध्ये पाठवेल आणि आपली सेवा करण्याची संधी देईल. पण शहापूर तालुक्याच्या तमाम बंधू भगिनींना माझं आव्हान आहे, आपण सर्वांनी कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता आपण सर्वांनी विकासासाठी मतदान केलं पाहिजे, देशासाठी मतदान केलं पाहिजे. मोदीजींना दोन हजार सत्तेचाळीस साली देश विकसित करायचा आहे आणि विकसित भारताच्या संकल्पनेमध्ये योगदान देत असताना आमचा शहापूर तालुका कुठेही मागे राहणार नाही याची खबरदारी घेऊन आपण मोदीजींच्या विकासाला मत देऊन पुन्हा एकदा मला तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये पाठवावं अशा प्रकारच्या आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
कपिल पाटील साहेब आगे बढ़ो, अब की बार फिर एक बार. आपण या ठिकाणी साहेबांचं मनोगत ऐकलं. या ठिकाणी व्यासपीठावर शिवसेनेचे उपनेते प्रकाशजी पाटील साहेब, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील साहेब, आपले लाडके आमदार दौलत दरोडा साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मारुती नाना दिरडे, त्याचबरोबर तालुका प्रमुख प्रकाशजी वेखंडे, शिवसेनेच्या महिला आघाडीच्या प्रमुख विद्याताई फरडे, राष्ट्रवादीच्या जिल्हा प्रमुख महिला आघाडीच्या तारमळे मॅडम, मोरगेताई, त्याचबरोबर सासे साहेब, त्याचबरोबर बाजार समितीचे या ठिकाणी सभापती आहेत नंदू डोळे, संचालक जगन धानके, भरत बागराव, संचालक वामन शेठ गायकर, संचालक महेश पतंगराव, या गावचे उपसरपंच कैलास डोंगरे, त्याचबरोबर आरपीआयचे नेते विनोदजी थोरात, जयवंत थोरात या ठिकाणी व्यासपीठावर आहेत. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते अशोक गिरनक, भास्कर शेठ जाधव, आपण सारी मंडळी त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित राहिला. परिसरातल्या प्रत्येक बूथमधून कार्यकर्ता आलेला आहे. आपण सर्वजण सजग राहून डोळ्यात तेल घालून साहेबांसाठी आपण मतदान करायचं आहे, सर्वांना पटवायचं आहे. या ठिकाणी जातीपातीचं राजकारण न करता जे करतायत त्यांना आपण आळा घालण्यासाठी, मी स्वतःही कुणबी आहे, त्यामुळे कुणबी समाजाच्या नावाने मतं मागण्यासाठी कोणी जर धजावत असेल तर या ठिकाणी तालुक्यामध्ये ते स्वीकारलं जाणार नाही. दोन हजार चौदाला विश्वनाथ पाटील साहेब उभे होते. मला वाईट वाटतं सांगायला की साहेबांनी तेव्हा हाक मारली होती, पण त्यावेळेस सुद्धा साहेबांना भरघोस मतं मिळाली. पण यावेळेस सुद्धा रस्त्यांची वाट लावून मतं मागण्यासाठी काही माणसं गावागावात फिरतात. कोटीचा रस्ता तीन वर्ष झाले, बावीस टक्के बिलोनी रस्ता घेतलाय. मला सांगावं की साहेब हे निवडून येणार आहेत. काळ्या दगडावरची रेग आहे. खरपतचा एक आदिवासीचा भागातला रस्ता होता की जो साडेतीन कोटी रुपये खरांगण धोंडाळपाडा खरांगण खरपत असा रस्ता होता. साहेब यात्रेला गेले होती आणि साहेबांनी तात्काळ त्याला हात घातला. साहेबांनीच मंजूर केला होता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून. या भागामध्ये शीळचा रस्ता असेल, नायकाचा पाड्याचा रस्ता असेल, खरपत रस्ता असेल, ही सगळी कामं साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पतंगराव पाड्याचा साहेबांनी, दौलत दरोडा साहेबांनी मंजूर केला आहे. अशी अनेक विकासाची कामं झाली आहेत. इथे नांदगावचा पूल, आपला नाणी नदीवरचा पुलावरून दोन दिवस दोन दोन दिवस ट्रॅफिक, कोचऱ्याचा पूल दोन दोन दिवस ट्रॅफिक जाम व्हायची. हे मोठमोठे पूल साहेबांच्या प्रयत्नामुळे त्या ठिकाणी मंजूर झाले आणि आज सुखकूर आज पाच मिनिटात आपण टोक्यावडाला जाऊ शकतो असा प्रवास आपण धावत बँकेमध्ये जातो. शेती कृषी कृषी सन्मान योजनेचे दर वर्षाला बारा हजार रुपये, सहा हजार रुपये आपल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे आणि सहा हजार रुपये मोदी सरकारांचे. ते नमो किसान योजना एक नवीन योजना आणली, असे बारा हजार रुपये मोफत धान्य योजना, अशा कितीतरी योजना आहेत की ज्या ऑनलाईन आपल्याला कोणालाही पुढाऱ्याला हात धरायला लागत नाही, कुठला एजंट लागत नाही, एक बटन दाबलं की आपल्या अकाउंटमध्ये पैसे होतात. ही जादू मोदी सरकारने केली आहे. आणि अशा मोदी साहेबांच्या नावाने खापरं फोडणाऱ्यांना उद्योग नाही. पूर्वी पंधरा वर्षापूर्वी एका गावात एखादी गाडी असायची, आज दोनशे दोनशे गाड्या झाल्या. त्यामुळे इंधनाचे भाव साहजिकच वाढतील, त्यांना सांगायला मुद्दे नाही आहेत. त्यामुळं पेट्रोलचे दर वाढले, याचे दर वाढले, पण त्याचबरोबर तुमचा रेशो पण वाढलाय, आर्थिक स्तर दर स्तर वाढलाय. अडीचशे रुपये असलेली मजुरी आज पाचशे रुपये झाली आहे. या गोष्टी पण पाहिल्या पाहिजेत. उगाचच नावाने खडे फोडायचे. मोदी साहेब पंतप्रधान होणार आहेत, अशा या लोकसभेमध्ये आपले लोकप्रिय उमेदवार गेले पाहिजेत. याकरता मी आग्रहाने दोन मिनिटं साहेबांची घेतली आणि आज तुमच्या समोर बोलत आहेत. किन्हवलीकरांनी दोन हजार चौदाला सुद्धा एकवीसशे मताचा लीड दिला होता, मागच्या वेळेस सुद्धा आपण पंचवीसशे मताचा लीड दिला होता आणि किन्हवली सोगा आज जिल्हा परिषद दोन गट झालेत. मागच्या वेळेस.